बऱ्याचदा असं होतं की तिळगुळाच्या लाडवाचं मिश्रण जे आहे ना अगदी असं कोरडं पडतं, पण इथे बघू शकता अगदी सहजरित्या आपण इथे अगदी छान असा मस्त गोल गरगरीत असा लाडू इथे आपण वळू शकतो. शिवाय हे की आपण लाडू जरी तोडला की अगदी असा तो असा चुरा किंवा असा बारीक असा भुरका असा याचा पडत नाही, छान असा सहज असा तुटला जातो आणि तोंडात घालताच अगदी विरघळणारा हा लाडू जो आहे ना बनून तयार होतो. तर याची पाककृती काय याकरता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. Home Chef Recipesला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे आपल्याला एका पॅनमध्ये ना 1 कप एवढे ना तीळ घ्यायचे आहेत. तीळ इथे घेतल्यानंतर काय करायचं ना, मंद आचेवरती तीळ जे आहेत ना छान असे ना भाजून घ्यायचे आहेत. आता तीळ भाजून झालेत हे कसं ओळखायचं बरं, की तीळ ना अशी तडतडायला सुरुवात होते की म्हणजेच ना तीळ छान अशी ना भाजल्या जात आहे आणि मग तडतडणं याचं बंद झालं की आपण समजायचं की इथे तीळ आता ना नीट अशी भाजून झालेली आहे. खूप लालसर अशी तीळ आपल्याला इथे भाजायची नाही आहे, एक लक्षात ठेवत आहे. इथे मी मंद आचेवरती अशीच ही तीळ भाजून घेतलेली होती. इथे तीळ भाजून झालेली आहे. गॅस करते आहे मी बंद आणि एका परातीमध्ये नाही आता तीळ आपण काढून घेऊया. जो इथे आता एकीकडे परत मी आता 1 कप एवढे शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे जे आहेत ना अगदी मंद आचेवरती छान असे खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना एक लक्षात असू द्या, गॅसचा फ्लेम अजिबातही मोठा करू नका, कारण की मग शेंगदाणे आहेत ना आतवरपर्यंत छान असे भाजले जात नाही. छान अगदी मंद आचेवरती याला छान असे काळपट असे थोडे थोडेसे डाग यायला लागले की समजायचं शेंगदाणे छान असे नीट असे आता भाजून झालेले आहेत. म्हणून मी मंद आचेवरती शेंगदाणे जे आहेत ना भाजून घेतलेले आहेत. मी पुन्हा गॅस बंद करते आणि शेंगदाणे एका साईडला आता काढून ठेवते. जोवर आता हे शेंगदाणे आता थंड होतील आहे तोवर आपण जी तीळ भाजून घेतली होती ना ती एका मिक्सरच्या भांड्याला टाकून ना यातच मी ना आता 4 ते 5 वेलचीचे ना असे दाणे घालून घेते आहे. आणि आता तीळ ना आपण मिक्सरला बारीक करून घेऊया, पण अगदी अशी पावडर नाही बनवून घेत आहे. बघू शकता अगदी हाताला थोडंसं असं कोर्स टेक्स्चर लागेल इतपत ही तीळ जी आहे ना मी अशी बारीक करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर पूर्ण अशी पावडर तुम्ही ते बनवू शकता. आता आपण जी बारीक केलेली तीळ आहे ना एका भांड्यात मी आता काढून घेते आहे. आणि आता शेंगदाणे जे आहेत आता एकीकडे आपले हे थंड झालेले आहेत आणि इथे आता आपण शेंगदाण्याची जी आहेत ना साल काढून घेऊया. आणि इथे आता शेंगदाण्याची साल काढून झाली की मी याला पाकडून याचा कचरा काढून घेतलेला आहे. आणि बघू शकता पूर्ण मी साल काढून घेतलेली नाही, थोडीफार अशी मी ठेवलेलीच आहे. आता काय करू ना, हे देखील मिक्सरच्या भांड्याला टाकून ना आपण याची देखील ना नीट अशी ना पावडर करून घेऊया. पण इथे पण देखील ना मी पावडर अशी खूप अशी बारीक अशी करत नाही आहे, थोडीशी अशी कोर्स टेक्स्चरमध्येच ना ही मी आता पावडर इथे बनवून घेतलेली आहे. बघू शकता हलकासा दाणा असा हाताला लागेल इतपत मी असताना हे बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथे आता बारीक केलेले तीळ आणि शेंगदाण्याची पावडर आपण आता नीट अशी ना एकत्र करून घेऊया. मी याला अशी खूप पावडर याकरता सुरुवातीला करून नाही घेतली ना, कारण की आपण जेव्हा गूळमध्ये ही बारीक करणार ना याची पुन्हा अशी पावडर होईल आहे. आता पुढे आता आपण काय करू ना, आता इथे मी ना 2 कप एवढा ना आता गूळ घेतलेला आहे, कारण की 1 कप तीळ होते आणि 1 कप शेंगदाणे होते. त्याच प्रमाणामध्ये 2 कप एवढा इथे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ असा ना मी असा चिकट थोडासा असा जो गूळ येतो जो स्पेशली लाडवा करता म्हणून असा वापरला जातो तो गूळ मी इथे ना वापरते आहे. एकदा याला नीट असं हाताने असं मिक्स करून घेतलं की आता काय करेल ना, याला बॅचेसमध्ये ना एकदा मिक्सरमध्ये ना छान असं फिरवून घेऊ, म्हणजे काय होणार ना, छान हे सगळं एकजीव छान असं ना होऊन जाईल आहे. याला बॅचेसमध्ये आता आपण मिक्सरला असं फिरवून घेऊ, म्हणजे की नाही याचा लाडू छान असा ना वळता येईल आहे. इथे मी एका बॅचला असं फिरवून घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण जे आहे ना परातीमध्ये आता काढून घेते आहे. अशाच प्रमाणे मी आता बाकीचं उरलेलं देखील मिश्रण जे आहे मिक्सरला आता फिरवून घेतलेलं आहे. इथे सगळं मिश्रण जे आहे छान असं मिक्सरला असं फिरवून झाल्यानंतर छान असं एकजीव असं सगळं झालेलं आहे. एकदा हाताने नीट पुन्हा याला असं मिक्स करून घेते आणि जरा देखील हे मिश्रण अजिबातही कोरडं असं झालेलं नाही आहे. अगदी सहजरित्या असा ना मला हा लाडू असा छान असा ना वळता येतो आहे. बघू शकता छान असा गोल गरगरीत असा लाडू इथे आपल्याला ना बनवता येतो आहे. कुठलेही एफर्ट्स असे मला असे जास्त असे लावावं लागत नाही आहे. आणि बघा असं हातावर छान एकदा असं नीट असा ना फिरवून घेतला ना तर बघा मस्त गोल गरगरीत असा हा लाडू जो आहे ना बनवून तयार झालेला आहे. आणि अगदी शेवटच्या लाडवाच्या मिश्रणापर्यंत हे मिश्रण छान असंच असतं. अगदी म्हणजे शेवटचा लाडू देखील तुम्ही असाच छान असा ना नीट असा गोल गरगरीत असा ना वळू शकता. आणि इथे आता आपले छान असे बनवून तयार झालेले आहेत तिळगुळाचे लाडू. अगदी सहज असे हे तुटतात आणि अजिबातही भुरका असा याचा ना पडत नाही आणि तोंडात घालताच मस्त हे विरघळतात असे छान असे ना हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर मग आजची रेसिपी कशी झाली मला कमेंट करून नक्की कळवायला आहे. आणि जर रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.